गोष्टीचं नाव आहे पुरी गेली पळून. ही गोष्ट लिहिली आहे झाकीर हुसेन यांनी. एका गावात एक मनसा नावाचा शेतकरी आणि त्याची बायको गुडिया राहायची. मनसाकडे पैसे खूप होते, पण काम करायला माणसंच मिळायची नाहीत. मग मनसाच्या शेतामध्ये एके वर्षी खूप गहू पिकले. आता गव्हाची कापणी तर झाली होती, पण गव्हाची मळणी करायसाठी माणसाला माणसंच मिळत नव्हती. मग काय, असं खूप दिवस गेले. शेवटी एके दिवशी खूप ढग आले. मग काय, माणसाला खूप काळजी वाटायला लागली. मनसा म्हणाला, आज जर का माणसं मिळाली नाही तर खूप अवघड होईल. पाऊस आला तर सगळे गहू भिजून जातील. मग मनसानं विचार केला, आज तर सगळ्या मजुरांना सुट्टी असेल, आज तर गावात सण आहे ना, मग मला कोणी ना कोणी नक्की भेटेल. मग मनसा गावात गेला मजुरांना बोलवायला. मग तो मजुरांना खूप विनंती करून म्हणाला की चला ना आमच्या शेतात, माझं खूप काम राहिले, आजच्या दिवस तरी करा की. मग झाले, मजूर पण आले त्याच्या मदतीला. मग काय, मनसा घरी आला. घरी आल्यानंतर तो बायकोला म्हणाला, आज की नाही सण आहे की नाही, सणासाठी आपल्याकडे पुऱ्या बनवायला हव्यात, म्हणजे हे पण शेतकरी लोक जेवतील आणि आपण पण जेवूयात, सगळ्यांनी मस्त आनंदात जेवूयात. मग काय, 10-11 वाजता मनसाच्या बायकोनं ठेवल्या की पुऱ्या करायला. पुऱ्या लाट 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 लाटून घेतल्या आणि एक पुरी टाकली तळायला. पहिली पुरी तळून झाल्यावर तिनं ती पुरी खाली घेतली. दुसरी पुरी तळणार तेवढ्यात मनसाचा मुलगा बुद्धू आतमध्ये आला. बुद्धूचं नाक नेहमी शेंबडानं भरलेलं असायचं. मग काय, शेंबडानं भरलेलं नाक पुसण्यासाठी बुद्धूच्या आईनं काय केलं माहितीये? बुद्धूच्या आईनं त्याचं नाक असं इतकं जोरात पुसलं की बुद्धू तिथून स्वयंपाकघरातून पळूनच गेला. पण काय, कढईत टाकलेली एक पुरी होती, तिला खूप त्रास व्हायला लागला. खूप कडक तेल होतं की नाही, त्या तेलामध्ये तिला खूप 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 त्रास झाला. म्हणून ती बुद्धूच्या आईवर चिडली. मग बुद्धूची आई ती पुरी उलटायला गेली आणि मग काय, त्या पुरीनं धुमकन उडी मारली बाहेर.
मग काय, पुरी बाहेर पडल्याबरोबर ती पळत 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 बाहेर पळाली. ती काय त्या शेतकऱ्याच्या बायकोला आणि बुद्धूच्या आईला सापडलीच नाही. मग ती पळत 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 बाहेर आली. मग ती पुरी म्हणते कशी शेतकऱ्याला, मी तर कढईतून उडी मारली, बुद्धूच्या आईला पण नाही सापडली, मग तुम्हाला कशी सापडेल? कोणाची हिंमत असेल त्यानं मला पकडा. पण काय, शेतकऱ्यांनी आणि त्या मजुरांनी तिला पकडण्याचा प्रयत्न केला, पण ती हाती आलीच नाही. ती तशीच पळत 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 पुढं गेली. पुढं तिला माळावर एक ससा भेटला. सशाला ती म्हणाली, तू काय मला पकडतो? मी तर कढईतून उडी मारली, बुद्धूच्या आईला पण नाही सापडली आणि शेतकऱ्याला पण नाही सापडली, मग मी तुला कशी सापडणार? असं म्हटल्याबरोबर ससुल्यानं तिला पकडण्याचा प्रयत्न केला, पण पुरी शिरली बिळात. तिथं कोल्ह्याची भीती होती म्हणून ससोबा काही बिळाकडे गेलाच नाही. मग पुरी बिळामध्ये आलेली दिसताच कोल्होबा तिला म्हणाला, काय आता कुठं जाशील? असं म्हटल्याबरोबर पुरी त्याला पण म्हणाली की मी तुला कशी सापडणार, मी कोणालाच नाही सापडली. मग काय, पुरी आल्याबरोबर उलट्या पावली पळत चालली, माघारी फिरली आणि पळायला लागली. पळत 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 ती शेतकऱ्याच्या घराकडे गेली. तिथं होता एक कुत्रा. कुत्र्याला भिवून कोल्होबा माघारी पळून गेला. मग त्या कुत्र्याच्या शेजारीच एक भुकेली कुत्री होती. तिला 5 पिल्लं होती. 5 पिल्लं. मग काय, त्यांना खूप भूक लागली होती. मग ती कुत्रीला पुरी म्हणाली, मी अशी नाही तुला सापडणार. मी तर कढईतून उडी मारली, तिथून धूम पळाली, बुद्धूच्या आईला नाही सापडली, शेतकऱ्याला नाही सापडली, ससोबाला नाही सापडली आणि कोल्होबाला पण नाही सापडली, मग तुला कशी सापडणार? हे ऐकताच कुत्री म्हणाली, काय म्हणाली तू? मला तर ऐकायलाच नाही आलं, जरा जवळ येऊन सांग. असं म्हणताच पुरी कुत्रीच्या जवळ गेली आणि कुत्रीला सांगायला लागली, मी की नाही कढईतून उडी मारून. एवढं बोलताच कुत्रीनं तिला फक्कन पकडलं, तोंडात घातलं आणि खाणार तेवढ्यात अर्धी पुरी पळून गेली आणि अर्धीच पुरी खाल्ली. मग काय, ती त्या कोंबडीच्या ती त्या पिल्लांना म्हणाली, कुत्री आपल्या पिल्लांना म्हणाली, आता तुम्ही असं करा, ती अर्धी पुरी कुठे गेली की नाही ती हुडका, म्हणजे आपण तिला खाऊयात. पण काय, ती अर्धी पुरी आजपर्यंत सापडली नाही आणि कुत्र्याची पिल्लं अजून पण जमीन शोधतात, जमिनीचा वास घेतात.